तर कसं वाटतंय तुम्हाला बर्थडेचं, बोला ना. त्यांना हे शर्ट खूप आवडतं, अडीच वर्षापूर्वीच आहे.
पाच.
सो आणि असंही माझा बर्थडे पंधरा दिवसांनी आहे, सो मी थोडंसं भारी देते, म्हणजे मला त्याच्यापेक्षा भारी भेटेल.
फोटो काढायला काय करायचं?
हॅलो गाईज, तर आज आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये आणि यांचा बर्थडे उद्या. ऑकेशन असं आहे की मी सरप्राईज गिफ्ट वगैरे देत नाही, कारण मी दिलेलं यांचं म्हणजे यांची खूप चॉईस वेगळी आहे. म्हणजे हो ना, मी दिलेलं आवडत नाही ना तुम्हाला, <laughs> एवढं पण घाण लुक द्यायचा नव्हता, पण म्हणजे हां मग मी तसं करतच नाही, टेन्शनच नाही नंतर आवडायचं, डायरेक्ट घेऊन येते आणि मग गिफ्ट असतं आमचं. सो आणि असंही माझा बर्थडे पंधरा दिवसांनी आहे, सो मी थोडंसं भारी देते, म्हणजे मला त्याच्यापेक्षा भारी भेटेल. <laughs> तर हे बघा कसे बघतायत, काय घेऊ काय नाही असं झालंय. तर आता हे बघतात आहेत, ठरवतात आहेत की काय घ्यायचं नेमकं. यांना घ्यायची आहे वॉच. सो आम्ही दोन शॉपमध्ये गेलो पण तिथे आवडले नाही. हे विचारतात आहेत की कोणतं चांगलं शॉप आहे, सो सांगितलं.
म्हणे घरी जावा.
तर आता आम्ही चाललोय, आता वॉच फायनल केली आहे. यांनी ठरवले की वॉच घ्यायची आहे आणि शर्ट पण घ्या ना, छान बर्थडे तरी वाटला पाहिजे ना.
ठीक.
ह्यांना हे शर्ट खूप आवडतं, अडीच वर्षापूर्वीच आहे, पाच वर्षापूर्वीच आहे गाईज, सो ओल्ड.
पाच.
हे आम्ही इथे टेंट्समध्ये गेलेलो, पण तिथे मला बॅकग्राऊंड नॉईजमुळे इथे म्यूट करावं लागलं. तर मी इथे हेच सांगत होते की आम्ही आलो शर्ट आणि टी शर्ट घेण्यासाठी यांना, आणि हे स्वतःच आरशात बघत बसलेत. सो असंच आमचं हसी मजाक वगैरे इथे चालू होतं. आणि फायनली मग त्यांनी शर्ट आणि टी शर्ट बघण्यासाठी स्टार्ट केलं. टी शर्ट पाहत होते पण एवढे काही विशेष वाटत नव्हते टी शर्ट्स. मग त्यांनी परत नंतर शर्टकडे जाऊ म्हणले, सेक्शनकडे. एक दोन शर्ट, माझा फेवरेट कलर स्काय ब्लू, पण त्यांनी नाही घेतला, त्यांना ते पॅटर्न नाही आवडला. मग आईंनी सांगितलं होतं की एक लायनिंगवाले शर्ट बघा, फॉर्मलमध्ये नाही आहे तुझ्याकडे म्हणून. सो मग ह्यांनी बघायला चालू केला, एक लायनिंगवाला शर्ट पाहत होते, पण त्याची बाकी सगळं छान होतं पण क्वालिटी त्यांना नाही आवडली इथे. सो आम्ही फायनली इथून ड्रेस इन शॉर्ट घेतलाच नाही आणि बाहेर आलो, कारण मग गिफ्ट तरी घेणं होईल म्हणलं, जर आवडतच नाही आहे तर घेऊन फायदा नाही. तोपर्यंत त्यांना कॉल आलेला आहे, सो म्हणलं चला मीच व्हिडिओ करते. आता असा प्लॅन आहे की आता वाजले जवळपास सव्वा नऊ, यांचा एक फ्रेंड येणार आहे. सो मग तोपर्यंत शर्ट और गिफ्ट घेणं होईलच, नाही झालं तर मग डायरेक्ट तिथे जाऊन बर्थडे केक अँड ऑल असा प्लॅन आहे. चलो तर मग मी तुम्हाला अपडेट देते. फायनली मग मग अशी जिथे आम्ही फर्स्ट टाईम वॉच बघितल्या होत्या तिथं आलेलो आहे आता. आणि यांना इथे दोन तीन सिलेक्टिव्ह वॉच वाटलेले आहेत, सो तेच आमचं बघणं चालू आहे.
म्हणजे जुन्या म्हणजे जुन्या मॉडेलवरती आहे का ऑफर आता? यातून म्हणजे अं, जुने मॉडेल कोणते अवेलेबल आहेत? गोल्डनमध्येच दाखवा.
गोल्डन त्यांना असा पण मिळेल चालेल, रोज गोल्डमध्ये पण चालेल. तू दाखवा एकदा. बघितल्या बघितल्याच आवडली.
Finally यांना एक खूप कॉस्टली वॉच आवडलेली आहे आणि त्यावर रिसर्च करतायत की अजून किती डिस्काउंट भेटेल, अजून किती. मी म्हणलं घ्या हो, तुमचंच Birthday, पण बघू आता शेवटी काय करता. काय म्हणत होता?
मला वाटतं की एखादं छान पुस्तक गिफ्ट कर मला, जेणेकरून मी चार गोष्टी शिकेल तरी आयुष्यात.
पुस्तक पुस्तक वाचायचे दिवस गेले सर,
हा, हे काय इथे. मग आता काय वाचू?
आता ऑफिसमध्ये जाऊन काम करण्याचे दिवस आहेत. तर गाईज आता आम्ही कॅन्सल केलेला आहे प्लॅन. एक तर उद्या संडे, उद्या आम्ही बघू शकतो वॉच, त्यामुळं आम्ही थोडं थांबलोय. आणि
कोणाला तरी विचारायचं, यांना विचारायचं. नाही, मी विचारलं तर अं, दोनच दुकान आहेत तेवढ्या.
ह्यांचं काय डिस्कशन चालू आहे माहीत नाही आता, सो बघू आता. परत आम्ही थोडा वेळ टाइमपास केला आणि नंतर मग म्हणलं चला शॉपर स्टॉपमध्ये जाऊ. शॉपर स्टॉपमध्ये जाऊन आम्ही भरपूर अजून प्रोडक्ट्स पाहिले आणि नंतर त्यांना सेम त्याच ब्रँडची तिथे ती वॉच भेटली आणि थोड्याशा डिस्काउंटमध्ये आहे का थोडंसं आम्ही डिस्कस करत होतो. आणि फायनली मला वाटते की आता आम्ही ही वॉच घेऊ, कारण ती इतकी छान आणि क्लासी लुक होती. सो चला तर मग बघू आता काय होतं. एवढा विचार नका करू, आवडली असेल तर घ्या.
वॉच कुठलं आहे? मला वाटलं पॅक पीस भेटेल. सिंगल सिंगल आपल्याकडे हे बघा, वरती पासष्ट हजार ऑटोमॅटिक आहे, तो पण सिंगल.
गाईज फायनली डिस्कस करून आपलं आता झालेलं आहे, ह्यांचं ठरलंय मन त्याच वॉचवर आणि शेवटी तीच वॉच घेत आहोत. आणि मला पण खुशी होतीये, कारण नाहीतर मला काही घेऊन नाही गेलं ना तर बोर होतं. सो चला आता आम्ही जातोय.
बॉक्स नवा आहे ना? ते शायनिंग वगैरे किती दिवस? ह्याला आम्ही एक वर्ष गॅरंटी देतो सर. ह्याला केमिकल प्रोडक्टपासून अवॉइड करायचं तुम्हाला, कोणत्याही गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही. आणि हे प्रोडक्ट एक वीसचा गाडी आहे. मेडिसिन हे ऑटोमॅटिक वॉच आहे. तुमचा जर बॅकअप नसेल तर तिथे चार्ज दोन सेकंदात वॉच दाबल्यानंतर वॉच स्टॉप होतो. नंतर मग तुम्हाला जर करायचं टाईम स्टार्ट करून सर्क्युलेशन होतं. आतमध्ये जाऊन टाईम जातो. आता बघा sir, sixty rupees machine नंतर P S T U S T three fifty आपल्याला मेंबरशिप करावं लागेल. Three fifty three fifty करावं लागेल. टू फिफ्टी तुम्हाला दोन तासानंतर तुमच्या वॉलेटमध्ये मेंबरशिप. वॉरंटी नाही आहे सर, ते प्रिंटेड असतं twenty four year and ten year. Basically त्याला कलर काही इफेक्ट होणार नाही, पण मॅन्युफॅक्चर वॉरंटी अंडर वॉरंटीमध्ये प्रिंटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर ते फ्री देतात. सगळे स्ट्रॅपचा कलर फेड होत असतो, तुमच्या इथे पावतीमध्ये मेन्शन असेल तर हां, वॉरंटी कार्डवर मेन्शन आहे. कर लवकर बाय.
जरी काही जरी झालं तर सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही, तुमच्याकडून आणून द्यायची.
इकडे घेऊन या सर, तुम्हाला पॉसिबल असेल.
आणि सर्व्हिस सेंटरला दिली तर?
सर्व्हिस सेंटर म्हणजे वर्ल्ड ऑफ टायटन.
Finally आठला साडेआठला आलेलो, आता दहा वाजतायत आणि आम्ही बाहेर पडतोय. फायनली वॉच घेऊन झालेली आहे. आता मला देखील बरं वाटतं की ॲटलिस्ट गिफ्ट तरी घेऊन झालं. आता पार्टी बघू आता कुठे करू कुठे नाही, केक वगैरे कटिंग थोडंसं तेवढंच. चलो तर मग. एवढ्या वेळ शॉपिंग केली की स्टोअर देखील बंद होते, म्हणून आता अंधारातच व्हिडिओ घ्यावा लागतोय.
एकोणीस घे.
<laughs> खुश आहेत का मग आता?
त्याला फोन कर ना, कर ना. हा लावतो ना. एक्झिट खालनं करावं लागेल सर. टी शर्ट वगैरे आहेत खाली.
नवीन टायटन वॉच. मी आलो.
अरे.
आता वॉच घेतली, पार्टी करायची का नको?
मला पण पार्टी, मला पण पार्टी करायची.
<laughs> उद्या देणार आहेत का नाही पार्टी आम्हाला?
<laughs> ओ निधी साहेब.
ओ सर, एक्झिटचं जाऊ द्या.
एक्झिट कुठून आहे? शॉपर्स स्टॉपला
हा काय आपल्याला इग्नोर तर करत नाही आहेत ना?
कोण आपण?
<gasps> चलो गाईज बाय. आता मी आता व्हिडिओ बंद करते, कारण आता आम्ही चाललो आहे आणि तिथे मे बी माझी चार्जिंग लो होईल जाईपर्यंत. साडे दहा वाजलेत. फायनली आमची बड्डे शॉपिंग झालेली आहे आणि जे पाहिजे तसं व्यवस्थित एक्सपेक्टेड गिफ्ट भेटलेलं आहे. मला खूप छान वाटते. चलो, happy birthday to my husband. Okay, bye.